काय म्हण बर काय पण ये ना यात्राला बहिणी बाळा आल्याशिवाय काही चवच नाही ना शेतात काय ना अजून सकाळची गाडी तर गेली नाही दाजींना फोन केला मी काय म्हणले होते येतो म्हणले दुसऱ्या दाजीला केलता आता काय करते ह्यांना केला म्हणले त्याला करावंच लागते ते घाळ म्हणलं येतोय म्हणून मी तर आग्रह केला नव्हता बरं झालं काय आता मला तर वाटतं पहिलं तेच येईन पळत यांच्या आधी त्याच ये ना मला तोंड बघू वाटत नाही उगा कसल तरी पण येते आता काय करायचं का त्याला गेलाच नाही त्याला आता काय गेलाच आलं वाटत आलं बघ बरे काय कुणी झाले दिसा अजून नाही आले येते ना आता आम्ही वाटच बघत होतो बर झालं आलं नाही कवा निघली होती सकाळीच मला वाटलं एकटीच येशील नाही म्हणजे जोडी एकटी कस काय येईल ती एसटी तुमच्या गावातून एकटी कशी येईन नेमके तुम्ही जर असं येऊनच नाही दिले तर एकटी कशी येईन बघू ना तुम्हाला कुठं बोलावलं होतं मी मी काय म्हणलं बहिणी बाळा येऊ दे आमच्या यात्रेला माझा हक्क आहे का नाही आता काय करायचं त्याला काय करायचं म्हणजे बदरी पडलं द्वाड तर हसून करावं गोड आता गपरा बाकी बरं चाललंय तायडी तुझ हो नाही म्हणलं काय आपलं कसं काय चाललंय काय नाही मला तर काळजीच लागली होती तुझी आली सोन बरोबर खुडचे आणा बसाय बसून बसा आणतात ना आम्ही पण सकाळी चालत निघलो होतो लिहून खेळ खाली असा आता राहून बसलोय खाली तर

चलून चलून पाय जमला असते दाजी आता एवढं ही तुम्ही म्हणजे कोण आहे आमचं दाजी म्हणजे नाक आहे आमचं नाक आमच हाय पण हे असल मला बरोबर वाटत नाही हो प्रवास व्यवस्थित झालं अहो ते काढते राहू द्या घेतलं पाणी त्यांनी का पेंट फिडून घेतो त्याची परत नाही हे पाहून चालत तुमचा असा आमचा लाडाचा दाजी आम्ही बघून घेऊ काय करायचं आम्ही कोण आहेत आम्ही कोण आहेत कसं आहे ते आमच्या मानापानाने झालेले दाजी मग कसं असलं तर आम्ही बी ह्याच ना आम्ही आमच्या मानाविरुद्ध झालेले दाजी काय तुमचं वादळ आम्ही थांबेल नाही का ते काय सोपी वाटले तुम्हाला प्रेम केलं म्हणजे काय सगळं केलं का आम्ही तुम्ही हे बी जावाय मी बी जावाई तसं नाही पण तुम्ही पळून जाऊन लग्न केलंय दाजी मला अजून बी ते आठवलं की रागी येतो बरं का ते विषय नका काढू यात्रेच दिवस झाले दोन वर्ष होऊन गेले तर तुम्ही तेच धरून बसताय मागच्या वेळेस नाही बोलले ठीक आहे यंदा व्यवस्थित आता आल ना तर मग असलं काय पण आता ते राग मागे नाही जात लवकर राग का आम्हाला काय मग बळच मानल्यावर तसंच बळच काय आता तुमच्याकडे खायला आलोय का आम्ही बांडण काढायला मग तुम्ही बांडण काढायला त्याला पाणी दिलं आम्हाला विचार नका तुझंच घरे बाई दे काय नवऱ्याला लागते मला तर आधीच वाटत वाटतो आहे ना निवळ फुगीर चोटी

उलटी तुम्हाला लग्न लग्न केलं पळून जरी लग्न केलं असलं त्याच्या लग्नात तुम्ही दहा लाख खर्च केला आम्हाला दोन रुपये खर्च करायला मिळाले तुम्ही पळून गेलो हो तुम्ही रागदारी पळून पाणी काय मोकळा थांब मला हाताने घ्यायला होता का मग उठून घ्या ना त्याला पार खुर्ची आणून तिथून दिले ही काय हिच मला चेष्टा करता का तुम्ही माझी म्हणजे तुम्हाला बोलावलं याच्यासाठी बोललं आल्यापासून सरबत विचारला तुमच्या घरी चहा सरबत बनवीत नाही का तू ना म्हणून इज्जत इतरा का काय नाही झालेला दाजी बरं का एवढं लक्षात ठेवा तुम्ही विसरू काहीच काम करत नाही मानावर कमून म्हणून घरी आणतोय तो तुझ्या घरी देतोय ते का मला देतोय का मला काय करायचंय कशाला बोलली बर तुमच्यासाठी नाही कापलं मी या आजीसाठी कापले तुम्हाला पाहिजे का तुम्हाला खुर शेपट्या आणून देतो हे आते होते बर का मी नाही डोकं पुढे असतो मग इज्जत इज्जत दे दे बाई इतर इज्जतो आम्हीच नाही आम्ही जातो निघून मला माहिती एवढं तर भेदभाव करत परत मी आधार सांगतो बर का सासूबाई सासूबाई आम्हाला हिस्सा द्यावा पोरगा याला दिलं सगळं आमचं काय

<laughs> <तुदा था था। laughs> देतो ना मी मी बघा दाजी तुम्हाला सांगतोय प्रॉपर्टीसाठी टापलायचं नवरा केला एक शब्द तरी बोलत एकदा साडून मी पहिल्यांदा समोर समोर आले त्याच्यात बी असं आणलंय पुढं घुमेन त्याला शांत स्वभाव होता म्हणतात हो मला वळू पाहिजे होता सांगा ना मग वळू आहे काय एवढा शिडसिडी ते ना तुमच्या वाणी शब्द बोलला ना आल्यापासून बघितलं तुम्ही काय लावलंय तुम्ही बरूबाई बरं नाही बघितलं पण एवढं नाही बोला मान माणसा मला नाही थांबायची एक पावना उगीर पावठाई बस काय पाव नाही दादाजी तुम्हालाच बोलावलं होतं पण कसं माहितीये का यात्रा जात्रा असलो यात्रेत वास काढीत पाहुण काय करणार त्याला अवघडे अगं आधीच माहिती होत ते जावायला उगील पावट आहे माहिती का लगेच घर येऊन बघ ना इथं घरी येऊन तमाचा उगरी पात्रा पावट आहे तो दोन टोल टाकला असता ना जागे असता पण आपल्या दारात येऊन तेवढं नाही ना करतो करावं लागत आपलंच नानो खोट आहे चला आपलं घरात आपले कशाला यात्रा खराब दाजी तुम्ही आला ना ले जीवाला बरं वाटलं तुम्ही येईपर्यंत मटन शिजत नव्हतं आता असा भाका बाका जाळ चाललाय ना चला तुम्ही चला, चला।